विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मी प्राध्यापक सुनील टकले, महाराजा जिवाजीराव शिंदे महाविद्यालय श्रीगोंदा. विद्यार्थी मित्रांनो, आपण दहावी पास झालेला आहात आणि आता आपल्यासमोर महत्त्वाचा असा यक्ष प्रश्न निर्माण झालेला असेल की कोणत्या प्रकारचं करिअर निवडावं. करिअर म्हणजे नक्की काय आहे? तर करिअर म्हणजे शिक्षण घेऊन जे काही आपण बनणार आहोत ते म्हणजे करिअर. जसं की आपण डॉक्टर बनणार आहे, कुणी इंजिनियर बनणार आहे, कुणी फार्मासिस्ट बनणार आहे, कुणी एखादा चांगला ॲग्रिकल्चरिस्ट बनणार आहे, कुणी एखादा चांगला व्यावसायिक बनणार आहे, ते म्हणजे करिअर आहे. मग हे जे करिअर आहे, हे करिअर निवडण्यासाठी आपल्याला ही जी आपली अवस्था आहे, आता दहावी आपण पास झालो म्हणजे ही जी अवस्था आहे आपली, ही अवस्था अत्यंत महत्त्वाची असते. आताच जर आपण ही करिअर निवडली तर पुढच्या आपल्या अडचणी ज्या आहेत त्या अत्यंत कमी होतात. म्हणून <clears throat> career कसं निवडावं? करिअर निवडताना पहिली महत्त्वाची बाब आपण इथं लक्षात घेतली पाहिजे आणि ती म्हणजे आपल्या आवडीचं करिअर निवडावं. आपल्या आवडीचं म्हणजे काय की आपल्या आपण अगदी लहानपणापासून आपल्याला स्वतःलासुद्धा आपण बऱ्यापैकी ओळखलेलं असतं की आपण काहींना <clears throat> झाडांबरोबर खेळायला आवडतं. मग अशी मुलं जी असतात ही ॲग्रिकल्चरमध्ये जातात किंवा जे लाईफ सायन्स आहेत, विशेषतः बायोलॉजीसारख्या फॅकल्टीमध्ये किंवा मेडिकलसारख्या फॅकल्टीमध्ये ही मुलं अत्यंत चांगल्या प्रकारे चालतात. काही मुलांना यात्रेमधून आणलेली खेळणी असते, ती खेळणी खोलणं, ते जोडणं याच्यामध्ये इंटरेस्ट असतो. अशी मुलं इंजिनिअरिंग फॅकल्टीकडे चांगल्या प्रकारे चालतात. काही मुलांना आकडेमोड करायला आवडते, अशी मुलांना अशी मुलं जी असतात ही वाणिज्य शाखेमध्ये म्हणजे कॉमर्स फॅकल्टीकडे अत्यंत चांगल्या प्रकारचे चालतात. काही मुलांना वर्गामध्ये मॉनिटर म्हणजे जसं ज्याला आपण म्हणतो की लीडरशिप करायला आवडते, मग अशी लीडरशिप करायला आवडणारी मुलं जी असतात ही पुढं जाऊन चांगला पुढारी होऊ शकतात किंवा चांगल्या प्रशासकीय अधिकारी त्या ठिकाणी होऊ शकतात किंवा अगदी चांगला सामाजिक कार्यकर्ता त्या ठिकाणी होऊ शकतात. म्हणजे त्यांना करिअरच्या अशा प्रकारच्या संधी त्या ठिकाणी असू शकतात. म्हणजे <clears throat> अशा प्रकारची वेगवेगळ्या प्रकारची जे काही बाबी आहेत या आपल्याला यामधून ऑब्झर्व केलेल्या असतात आपण आणि यामधून आपल्याला आपली स्वतःची ओळख जी आहे ही लक्षात येते. पालकांनी आपली आवड जी आहे ही मुलांवरती लादू नये हे प्रकर्षाने इथं लक्षात घेतलं पाहिजे की पालकांची जी आवड आहे ती मुलांची आवड नसते आणि म्हणून पालकांनी मुलांवरती आपली आवड लादू नये. हा झाला पहिला महत्त्वाचा भाग. दुसरा महत्त्वाचा भाग आहे की मुलांच्या बौद्धिक क्षमतेचा विचार करून आपलं करिअर निवडणं गरजेचं असतं. जसं की <clears throat> प्रत्येक मूल हे वेगळं आहे आणि प्रत्येकाची पर्सनॅलिटी वेगळी आहे, प्रत्येकाची आवड निवड ही सुद्धा वेगळी आहे आणि म्हणून त्याच्या आवडीनुसार जर आपण या ठिकाणी क्षेत्र निवडलं तर त्याच्यामध्ये यशस्वी होण्याचं जे प्रमाण आहे अत्यंत चांगलं असतं. म्हणून प्रत्येकच मुलगा डॉक्टर होऊ शकत नाही, प्रत्येकच मुलगा I T engineer होऊ शकत नाही आणि म्हणून पालकांनी अपेक्षा करताना मुलांच्या बौद्धिक क्षमतेचा विचार करावा आणि तो विचार करूनच त्यांना त्या ठिकाणी मार्गदर्शन करावं. त्यानंतर आर्थिक तिसरा भाग इथं लक्षात घेतला पाहिजे की आर्थिक क्षमता. आपल्याला ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ज्या करिअरसाठी आपण आपला मुलगा पाठवतोय किंवा ज्या त्या मुलाचं जे करिअर आपण निवडतो आहे ते करिअर निवडताना त्या फॅकल्टीकडे जाताना त्या करिअरची निवड करताना त्याला येणारा खर्चसुद्धा आपण इथं विचारात घेतला पाहिजे. खर्चाची बाब आपल्याला अलीकडं बऱ्यापैकी त्या ठिकाणी ॲडजस्ट करता येते, म्हणून तरीसुद्धा या बाबीचा आपण इथे विचार केला पाहिजे. चौथी महत्त्वाची बाब इथं लक्षात घेतली पाहिजे की भविष्यातील संधी कशा आहेत. आपण पाहतो की काही क्षेत्र असे असतात की काही कालावधीमध्ये त्यांना थोडासा डाऊनफॉल असतो, काही क्षेत्र असे असतात की ते अगदी अत्युच्च शिखरावरती असतात आणि म्हणून हा जो पॅच आहे हा ठराविक कालावधी असतो. आणि म्हणून भविष्यामध्ये आपण ज्यावेळी बाजारामध्ये येणार आहे, आपण ज्यावेळी आपलं शिक्षण पूर्ण करून मार्केटमध्ये येणार आहे त्यावेळी कोणत्या फॅकल्टीला चांगल्या प्रकारच्या संधी असणार आहेत याचा विचार करून आपण आपल्या करिअरची निवड केली पाहिजे. म्हणजे भविष्यातील त्या त्या जे काही करिअर आहे त्या करिअरच्या संधी ओळखून सुद्धा आपल्याला करिअरची निवड करणं हे गरजेचं असतं. त्यानंतर मुलांच्या व्यक्तिमत्वाचा विचारसुद्धा केला पाहिजे. व्यक्तिमत्वाचा विचार करायचा म्हणजे काय करायचं, तर मुलांची जी काही पर्सनॅलिटी आहे त्या पर्सनॅलिटीला साजेशी अशी जी काही फील्ड आहेत त्या फील्डची शक्यतो निवड करणं गरजेचं असतं. एखाद्याला एखाद्याला अगदी लिडरशिप करायला आवडत नाही आणि मग तुम्ही त्याला जर त्या ठिकाणी पुढारी व्हायला प्रवृत्त करताय किंवा त्याला त्या प्रकारचं फॅकल्टीकडे जाण्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी प्रवृत्त करताय तर मग अशा प्रकारचं फील्ड जे आहे हे निवडणं योग्य असत नाही. म्हणून मुलांच्या पर्सनॅलिटीचा सुद्धा त्या ठिकाणी विचार करणं हे गरजेचं असतं. आता या सगळ्या बाबी आपल्याला नाही शक्य झाल्या तर काही वेळा आपल्याकडं कल चाचणी हा प्रकार असतो बघा. या कल चाचणीच्या माध्यमातून देखील आपल्याला आपल्या फील्डची निवड जी आहे ही निवड करता येते. अर्थात ग्रामीण भागातल्या अशा प्रकारच्या ज्या कल चाचण्या असतात या कल चाचण्या आपल्याकडे उपलब्ध असतात. शहरी भागामध्ये या कल चाचण्या उपलब्ध असतात आणि त्याचा आधार घेऊन देखील आपण आपल्या करिअरची निवड करू शकतो. किंवा आपल्या करिअरची निवड करताना आपल्याला जे मनातून वाटतंय, मुलांना विशेषतः मनातून जे वाटतं आहे त्या फील्डमध्ये जी काही अगदी चांगल्या प्रकारे काम करणारी माणसं आहेत, एखादा चांगला निष्णात डॉक्टर आहे त्याच्याशी चर्चा करा, एखादा निष्णात इंजिनियर आहे त्याच्याशी चर्चा करा, एखादा निष्णात फार्मसिस्ट आहे त्याच्याशी चर्चा करा, एखादा चांगला ॲग्रिकल्चरिस्ट आहे त्याच्याशी चर्चा करा, एखादा प्रशासकीय अधिकारी आहे त्याच्याशी चर्चा करा आणि ते चर्चा करून आपण आपल्या फील्डची निवडही करू शकतो. किंबहुना आपल्यासमोर आणखीही पर्याय असा अशा प्रकारचे असू शकतात की आपण काउन्सिलरच्या माध्यमातून देखील आपल्या करिअरची निवड करू शकतो. मग हे काउन्सिलर जे असतात हे काउन्सिलर या ठिकाणी बऱ्यापैकी शहरामध्ये उपलब्ध असतात किंवा अगदी ग्रामीण भागामध्ये सुद्धा उपलब्ध असतात. सोशल मीडियावरती सुद्धा बऱ्यापैकी असे काउन्सिलर उपलब्ध होतात किंवा ऑनलाईनसुद्धा आपल्याला अशा प्रकारचं काउन्सिलिंग जे आहे ते केलं जातं आणि त्यानुसार आपण आपल्या करिअरची निवड जी आहे ही निवड या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आणि ही करिअरची निवड करताना एकदा एक एकटा विद्यार्थी याच्यामध्ये ही निवड करू शकत नाही किंवा एखादा पालक त्या विद्यार्थ्याची निवड करू शकत नाही किंवा एखादा शिक्षकसुद्धा सांगू शकत नाही की याला या फॅकल्टीकडे पाठवा. इथं विद्यार्थी, शिक्षक आणि पालक या तिघांनी एकत्र येऊन जर या करिअरची निवड केली तर निश्चित हा विद्यार्थी जो आहे हा भविष्यामध्ये यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्याच्यासाठी माझ्या आपणाला शुभेच्छा. धन्यवाद.